हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजचा हा छोटासा व्लॉग आहे, कारण व्लॉग बनवला कालचा, पण तो एडिट करायला मला टाईम भेटला नाही, तर त्याच्यामुळे मग मी आता म्हटलं की छोटासा व्लॉग बनवून तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी आहे आता बसमध्ये, तर आम्ही चाललो मुंबईला. तर मी आहे इकडे, आरोही आहे इकडे, तन्मय आहे आणि तनिष्का इकडे बसले आहे बघा. तर आम्ही चौघजण चाललो मुंबईला. तर किती सहाची गाडी होती, सहा वाजता आम्ही गाडीमध्ये बसलो. तर स्लीपर आहे मस्त, कारण म्हणजे काल पण कालच जायचं होतं, पण काल गाडी स्लीपर नव्हती, सीटर होती. त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की चला ह्या गाडीमध्ये जायचं होतं, मग आज होती ही गाडी, म्हणून आता निघालो आम्ही. तर इकडे तन्मय बसला आपलं निवांत, त्याला यावं यावंसं वाटत नव्हतं आणि तनिष्काला तर बिलकुलच येऊ वाटत नव्हतं, बिलकुलच नव्हतं म्हणजे बिलकुलच नव्हतं. आणि मगापासून निघायचं निघायचं, मग अशीच ब्लॉग बनवायला घेणार होते दुपारी, पण झालं असं की आवरायचं आणि पाऊस, एक एवढा पाऊस होता जोरजोरात पडला, थोडा वेळच पडला पण जोरजोरात पडला. मग त्या पावसामध्ये मला असं वाटलं की आज पण माझं जायचं कॅन्सल होतं की काय, पण तसं नाही झालं, ते बरं झालं, कारण कॅन्सल झालं असतं ना तर मग परत उद्या. आणि पाऊस चालूच होता, थोडीशी भुरभुर होती, तरी पण मग मी आली, कारण विशाल आलता सोडायला, आई वगैरे कुणी आलं नाही मग, कारण पाऊस होता त्याच्यामुळे. आणि तनिष आरोही बसमध्ये झोपली होती, आत्ता उठले बघा. आणि बाहेर सगळं आभाळ वगैरे आलेलं आहे, पावसाचंच वातावरण आहे पूर्ण असं, म्हणजे हा मुंबईला पण पाऊस जोर जोरात पडतोय म्हणून.
मुंबईला पाऊस आहे का?
आता इकडे पण सगळं पावसाचं वातावरण, पूर्ण आभाळ आलेलं आहे, असं उजेड म्हणून बिलकुल दिसत नाही. तर तनिष्काला यायचं नव्हतं, तनिष्काचं तोंड दाखवते तुम्हाला एक मिनिट. तिला यायचं नव्हतं तरी मी आणले, हे बघा तिचं तोंड. <laughs> तिला यायचं नव्हतं काल पण, ते आम्ही निघालो आणि काल निघायच्या टायमिंगला बोलली की मला नाही यायचं म्हणून. आणि बॅग आम्ही तिकडे ठेवल्यात, एक इकडे एक इकडे बॅग आहे. आणि सीट ना पावसामुळे खराब झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही तनिष्काचा एक टी शर्ट काढला आणि तो आता आम्ही वापरणार तर नाहीच आहे, पण ते टी शर्ट काढला ते बघा तो तिथं ठेवलेला होता आणि पूर्ण सीट पुसून घेतला आणि मग आम्ही सीटवर बसलो परत. तर मॅडम आता झोपल्या तिकडे, आरोही मॅडम. थंडी वाजू नये म्हणजे झालं. आणि सीट आहे अशी पूर्ण अशी, हे बघा स्लीपर आहे पूर्ण. तर हे सिंगल सीट आहे आणि आमचं जे आहे ते डबल सीट आहे. वरती पण आहे सिंगल सीट आणि खाली पण आहे डबल सिंगल, पुन्हा पुढे पण आहे. आणि तनिष्का इकडे बसली आहे, इकडे तन्मय. तर आता निघालो तर खरं, तर आता टाईम तर आता म्हणजे सकाळीच मी पोहोचणार सहा वाजता. तर आता दहा वाजता गाडी जेवायला थांबते, ते पण जामखेडमध्ये. मग तिथं जेवण वगैरे करून परत बघू, जेवण म्हणजे काहीतरी असं थोडं मोडं थोडंसं खाऊ आम्ही, कारण घरातून तर काय आणलं नाही, कारण बहिणीला म्हटलं आता कुठं उशीर उशीर होत होता आणि मग ते बनवत बसला ना की परत उशीर होतं. काल असंच झालं, जायचं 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 म्हटलं, पाऊस तर होतच होता, पण ते चपात्या वहिनी बनवत बसल्या, मग जायचं हो नाही हो नाही हो नाही करत करत ते एस टी गेली निघून, आम्ही राहिलो घरी. आणि बघितलं तर एस टी निघून गेली होती. मग परत म्हणलं जाऊ दे आता, म्हणून आज मी बरोबर साडेपाचला मी बस स्टँडवर आले, त्याच्यानंतर डायरेक्ट गाडीत बसले.
असं झालं. आणि मग जागा पण होती आणि रिझर्वेशन करायला आलेली काल, तर काय रिझर्वेशन भेटलं नव्हतं. पण आता जरा म्हटलं की चला निघालो जाता मग मुंबई. आम्ही चाललो मुंबईमध्ये स्लीपरने. गाडी एवढी हलायली ना, आम्ही पण हलालो गाडीसोबत होते. चला मग आता छोटासा ब्लॉग इथेच थांबवते, कारण कसं होणार माहिती आहे, आता अंधार पडणार आणि अंधारामध्ये ब्लॉग वगैरे पण काय बघायला भेटणार नाही तुम्हाला व्यवस्थित, आणि मला पण बनवायला भेटणार नाही. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला घरी गेल्यावरच भेटते उद्या. तर कालचा ब्लॉग बनवला आहे तो एडिट वगैरे करून उद्या येईल. त्याच्यानंतर परवापासून आपल्या डेली रुटीनचे ब्लॉग मुंबईचे चालू होतील. तर चला हा ब्लॉग इथेच थांबवते आता, कारण तुम्हाला तर माहिती आहे आता बसमध्ये पूर्ण लाईट वगैरे बंद करतात, कारण मलाच ते ब्लॉग बनवायला जमणार नाही अंधारामध्ये. त्याच्यामुळे मी हा ब्लॉग इथेच थांबवते. है तन्मय, चालते का? <laughs> तनू मॅडमला घेऊन चालले दीड महिन्यानंतर. एक महिना का दीड महिना काय माहिती, एक महिना झाला असेल. एक महिन्यानंतर तनिष्का मुंबईला येते आणि तिला घ्यायला यायचं म्हणून मी तीन दिवसासाठी आलते, तर मलाच आता झाले आठ दहा दिवस. तर नशीब ते काय बोलले नाहीत, पण आता फायनली आज चालले मुंबईला. तर चला ओके, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.